कोणता व्हिडिओ?
तो एक्स नाही का?
एक्स वाला ना?
येस.
हा, आणि तुमचा वाला कोणता होता?
आणि तुम्ही सासू सासऱ्यांस आणि सगळ्या सासू सासऱ्यांबद्दल परत नंदेबद्दल वगैरे तुम्ही सांगितलेलं, सो की सगळ्यांना धरून राहा.
हा,
ठीक आहे, आम्ही ॲग्री आहोत, पण कधी कधी काय होतं, एका हाताने टाळी वाजत नाही.
हो, बरोबर
सो कधी कधी त्यांनी पण थोडंसं नमतं घ्यायला पाहिजे.
बरोबर.
सो आम्ही थोडं गोड वागतोय, म्हणजे सुरुवात केली आहे, कारण की जनरेशन गॅप असतो ना, तो याच्यामुळे असतो. सो सगळ्यांनी समजून घ्यायला हवं असं मला वाटतं.
मला तुमचा व्हिडिओ आवडला तो एक्सला का विसरायचं आठवलं का तुम्हाला?
विसरायला पाहिजे.
नाही ना, एक्सला का विसरायचं?
एक्स ही अशी गोष्ट आहे ती नाही विसरता येत ना, नाही
हा, नाही विसरता येत.
ठीक आहे, मी पण नाही विसरत, जाऊ दे मग, नाही विसरायचं.
विसर, कोणीच नाही विसरायचं.
पण मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात आणि तुम्ही खूप फ्रँकली सगळे टाकतात, जे आहे ते तोंडावर आहे. आणि मला, हो, मला आवडतात.
आवडतात ना? तुमच्यात भांडणं होतात का?
बिंदास.
नाही ना.
नाही नाही,
नाही नाही नाही,
मग
कधी ते चुकून होतात, ते पण हिच्यामुळे हा.
चुकून होतात थोडीशी नाईन्टी ट्वेंटी.
आणि त्याच्यातला माझा व्हिडिओ बघितल्यावर हसता ना दोघं पण?
हो, म्हणजे काय प्रश्नच नाही.
बघा किती चांगला फीडबॅक.
नाही नाही,
असंच पाहिजे की नाही? हसायचं, खेळायचं, एक्सला आठवण करायची.
खेळायचं आणि हो, व्हिडिओ खूप आवडतात आणि मी तुम्हाला कंटिन्युअसली फॉलो करते. सो आपण दुबईकर गाववाले झालो आहोत.
हो, तुम्ही पण दुबईकर, आम्ही पण दुबईकर.
हो, आम्ही दुबईला असतो. हो हो,
ठीक आहे, बरं वाटलं.
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं आम्हाला.
नक्की नक्की नक्की.
शीतल, फोटो काढ आपल्या ह्याच्यात.
चला फोटो काढा.
बरेच लोक माझे व्हिडिओ बघून बोलतात की तू किती भांडणं लावते नवरा बायकोंमध्ये, पण बघा हे किती गोड कपल आहे खरंच.